नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनमध्ये संत सेल योगीनाथ बाबा यांची महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी निवड. दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी कैलास ठाकरे उर्फ महाकाल योगीनाथ बाबा, आघार बुद्रुक, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांची निवड करण्यात आली आहे. त्यांनी केलेल्या समाजातील गोरगरीब जनतेची सेवा बघून त्यांना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी समाजसेवक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं व त्यांची न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून मुलाखत घेण्यात आली व त्यांनी केलेल्या कार्याबद्दल माहिती सांगून कर्तव्य पार केलं आहे असं म्हणत पुढील काळात अजून समाजातील जनतेला वेळोवेळी मदत करून मी माझे कर्तव्य पार पाडेल. तरी त्यांना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांच्या वतीनं नियुक्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं व त्यांनीही संस्थापक अध्यक्ष यांचा सत्कार केला.
वेळगाव नांदगावजवळ दोन मुलांचा अपघाती मृत्यू झाला होता.
हां.
आपण त्या ठिकाणी त्या पीडित कुटुंबाला म्हणजे त्यांच्या कुटुंबाला जी मदत वीस हजार रुपये दिली, तर प्रथमच मी असे महाराज पहिल्याच वेळेस बघतोय, तर आपण काय सांगाल मामा?
जय श्री महाकाल. आता त्यांचा दोघा भावांचा इतकी गबात घटना झाली का दोघा भावांचा जागेवरती मूर्ती झाला. नांदगाव तालुक्यामध्ये त्यांचा दोघांचा भाऊ होता. आम्हाला रात्री माहिती पडलं की बॉडी तिथं पडली होती आणि त्यांच्याकडे त्या टायमाला काहीच हालचाल नव्हती. तर मला खबर आली, इथून मी मालेगावहून आंबोलीच घेऊन गेलो त्यांच्यासाठी आणि त्यांना जो अन मला द्यायचे होते मी त्यांना वीस हजार मदत केली. का केली का माझ्याकडे येणारा गरीब गोराचा पैसा माझ्याकडे होता, ते दानपेटीतला पैसा, त्याचा तोच पैसा त्यांना मी दिला. तो का माझा घेत खिशातला नाही आणि काही नाही. का माझ्याकडे मंदिरात दर्शन आलं तर लोक दानपेटीमध्ये पैसे टाकतात, त्याच पैशाचा का माझा हक्क नाही, त्यात लोकांचा गरिबांचा हक्क मी त्यांना दिले माझ्याकडून.
बरोबर.
आणि माझ्याकडे आल्याला दारूंचे जो मुक्त स्वभाव होते त्याच्यातले माझ्याकडे ना पैसे घेतले जातो काही नाही, फक्त नऊ प्याले असतात त्याच्यातून काही नाही. आणि माझ्याकडे गरिबाला आले त्यांचा तो उपाय मी करतो, त्याच्यात तो दान धर्म करून टाकतो.
आतापर्यंत आपण किती लोकांचा व्यसनमुक्त केलेले आहे?
एकशे मुकून केले तर त्याचा अंदाज नाही आहे केलेले आहे.
तरी पण लाख लोक, पन्नास हजार, पंचवीस हजार.
नाही, पंचवीस साठ हजार रुपये, पंचवीस साठ झाले आजपर्यंत झाले.
हां.
त्यांच्यानंतर कोणाला काही राहिलं तर माझ्याकडे समस्या घेऊन येतात. काही लोक कसे काय कसे त्याच्यात हार लागत आणि काही लोकांच्या इथं येतात, त्यांच्या अंगात ते, त्याच्या अंगात ते, हे मी श्रद्धा मानत नाही. आता सगळ्यांच्या अंगात देव उतरलं तर झालं कल्याण.
<laughs>
तर मग बाकी लोक अशा काय गोष्टी भावना राहते. आता ही आमची तपस्या आहे, त्याच्यामध्ये महाकाल तो दर्शन देतो साक्षात आणि त्याच्यात जे गंगाजलने आम्ही कार्य पुढं करतोय, देणारा करता धरता तो आहे आणि त्याच्यावरून तेच आमच्याकडे येतात गरीब सेवा करून त्यांची सेवा करतो माझ्याकडून होत. आता काही लोकांचे मी लग्न बी करून दिले माझ्याकडून जे होतात ते. काही लोकांना यात्राला घेऊन गेलो. आता मी कुंभमेळ्याला चाललो आहे प्रयागराजला. म्हणजे ह्या लोकांचं मी माझ्याकडून जितकं होतं आहे हातभार मी लावून करून देतो लोकांसाठी. आणि माझा एकच विषय, जोपर्यंत माझे महादेव मला माझ्यासोबत आहे तोपर्यंत मी हीच सेवा माझ्या हातातून व्हायला पाहिजे. आणि काही मदत लागली तर मी शंभर टक्के करू शकतात.
जनते
पुढचा जो कार्य आहे माझा एकदम लग्नाचा, लोकांचं लग्न जो आहे गरीब लोकांच्या लग्नाचा मी कार्यक्रम लावणार आहे. जे गरीब लोकांचे जो हा मेळावा भरवणार आहे त्या लग्नासाठी आपण जो बी आहे मी सांगेन तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद आपण जागतिक न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल.
जय श्री महाकाल.
प्रतिनिधी बबलू बोरसे, बागलाण, सटाणा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.